महिन्यामध्ये आणि ऑक्टोबरचे पहिले दोन दिवस महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून आपल्या भागामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळं अनेक भागामध्ये महापुरासारखी परिस्थिती निर्माण झाली. या महापुरामुळे अनेक गावांचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये घरांचं नुकसान असेल, शेतजमिनीचं नुकसान असेल, जनावरे वाहून जाणे यासारख्या दुर्घटना असतील, मनुष्यहानी असेल, यासारखं संकट आपल्या महाराष्ट्रावर, त्याचबरोबर आपल्या भागातील पूर्वेकडल्या भागावर कोसळलेलं आहे. आणि या संकटातून उभारण्यासाठी मग शेतकरी असतील, शेतमजूर असतील, यांना त्यांचं जीवन पूर्वपदावर आणण्यासाठी किंवा त्यांना काही ना काही मदत करण्यासाठी आज आपण या ठिकाणी पूरग्रस्तांसाठी आणि अतिवृष्टीग्रस्त भागांसाठी राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि विद्यार्थी विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. माननीय प्राचार्य आपल्याला मार्गदर्शन करतीलच, पण मीही तुम्हाला असं आवाहन करतो की प्रत्येकानं कमीत कमी दहा रुपये आणि जास्तीत जास्त इच्छेनु आपल्या स्व इच्छेनुसार एक सामाजिक जाणीव म्हणून आपण समाजाचा घटक आहोत म्हणून आणि आपण कुणाचं तरी देणं लागतो या भावनेतून मदत करायची आहे. यासाठी या ठिकाणी आपण एकत्र जमलेलो आहोत. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नगरकर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
महाविद्यालयाचे खुर्च्या ना सर, नॉन टीचिंग नाही, ते आबाला पण म्हणून आबाला आणखी दोन खुर्च्या आणा. कला शाखेचे उपप्राचार्य.
मित्र, आता रोडगे सरांनी ज्या बाबीवर या ठिकाणी उल्लेख केला, खरं तर आपला हा जो परिसर आहे, मग कर्जत तालुका असेल, जामखेड असेल, भूम असेल, परांडा असेल, करमाळा असेल, हे आपल्या तालुक्यालगतचे अहिल्यानगरच्या जिल्ह्याच्या सीमेलगतचे तालुके आहेत. ज्या ठिकाणाहून मोठ्या संख्येनं विद्यार्थी कर्जतमध्ये शिकायला आलेले आहेत. काही रूम करून राहत आहेत, काही वसतिगृहात राहत आहेत. खरं पाहिलं तर या वर्षाच्या पर्जन्यवृष्टीनं संपूर्ण महाराष्ट्रच कवेत घेतलेला आहे आणि बऱ्याच मराठवाड्याचा बऱ्याच मोठ्या प्रमाणातला भाग यामध्ये आपत्तीग्रस्त झालेला आहे. अशा आपत्ती ह्या काही सांगून येत नसतात, वेगवेगळ्या रूपानं येत असतात. विशेषत्वानं अतिपर्जन्य होणं असेल, पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होणं असेल, भूकंप येणं असेल, यासारख्या ज्या नैसर्गिक आपत्ती येत असतात त्या काही सांगून येत नाही. परंतु यावर्षी एक विसंगत अशी परिस्थिती निर्माण झाली की ज्या परिसरामध्ये वर्षानुवर्ष एक दुष्काळजन्य परिस्थिती राहिलेली आहे, वर्षानुवर्ष पर्जन्य कमी राहिलेलं आहे, अशा परिसरातच अतिपर्जन्यवृष्टी झालेली आहे. हा निसर्गाचा असमतोल आहे आणि कुणाच्या मनी ध्यानीही नसताना इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस या वर्षी झाला की कोणी कल्पनाही केलेली नव्हती. मग काही ठिकाणी ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली, काही ठिकाणी वरून पडणारा पाऊस आणि बंधाऱ्यांमध्ये, धरणांमध्ये अतिरिक्त साठलेला पाण्याचा साठा, अशा परिस्थितीमध्ये नद्यांना, ओढ्यांना मोठ्या स्वरूपामध्ये पूर आले.
म्हणजे या ठिकाणी पुराच्या पाण्याचा एक मोठं संकट, वरून पडणाऱ्या पावसाचं संकट, यामुळं काही बंधारे फुटले, नाले फुटले, नद्यांनी रौद्ररूप धारण केलं आणि मातीसह शेती वाहून गेली अनेक शेतकऱ्यांची. काहींची घरं पाच पाच फूट सहा सहा फूट पाण्यामध्ये बुडाली, रस्ते वाहून गेले, काही ठिकाणी पूल कोसळले, काही ठिकाणी वित्त हानी झाली, पण त्याच बरोबरीनं कुणाची गुरंढोरं सुद्धा वाहून गेली, माणसंही काही ठिकाणी वाहून गेली. कधी नव्हे ते अशा पद्धतीचं एक आपत्तीजनक संकट या परिसरावर किंवा मराठवाड्याचा आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा मोठा भाग जो आहे मराठवाड्यालगतचा, हा याच्यामध्ये इफेक्ट झालेला आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये या भागातून शिकायला येणारे खूप विद्यार्थी आहेत. आम्ही चार दिवसापूर्वी महाविद्यालयाच्या वतीने गुगल फॉर्म पाठवला होता सगळ्या ग्रुप्सवर, सगळ्या विद्यार्थ्यांच्या ग्रुपवर. आणि मग तो सर्व्हे करत असताना आपण त्यामध्ये कुठल्या भागातले आहे हा विचार न करता प्रश्नावली तयार केली. मग अगदी कर्जत तालुक्यातले जरी विद्यार्थी असले किंवा कर्जत तालुक्याच्या पश्चिम भागातले असो, दक्षिण भागातले असो, उत्तर भागातले असो किंवा पूर्व भागातले कुठलेही असो, पण प्रत्येकानं तो फॉर्म भरावा अशा पद्धतीचं एक आव्हान केलेलं होतं. कदाचित म्हणजे हा जो पश्चिम भाग आहे त्या पश्चिम भागामध्ये त्याची फारशी झळ बसलेली नाही, परंतु पूर्व भागाकडे जर आपण पाहिलं, जसजसं आपण जामखेडच्या करमाळ्याच्या सीमेवर जातो तर थोडंसं जरा सीना नदीचा प्रवाह आहे, नांदणी नदीचा प्रवाह आहे, या प्रवाहाच्या परिसरात राहणाऱ्या गावांना फार मोठा फटका बसलेला आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्राला मदत करू शकत नसलो. आज आम्ही सर्व सेवक जे आहोत ते आम्ही मुख्यमंत्री निधीच्या माध्यमातून आमचं एक दिवसाचं वेतन तर देणार आहोतच, तो एक शासकीय प्रक्रियेचा भाग आहे. परंतु मानवतेचा धर्म म्हणून आपणा सर्वांचं एक अतिरिक्त कर्तव्य ठरतं. संकट येवो कोठेही धावून जाऊ आम्ही या उक्तीप्रमाणे महाविद्यालयाच्या माध्यमातून आपली ही एक सामाजिक बांधिलकी आहे. प्रत्येकाची एक मानवतेचा धर्म जपत असताना येऊ घातलेली दिवाळी आम्ही गोडधोड करून खाऊ, कशी का होईना उसने पैसे घेऊन आम्ही दिवाळी साजरी करू, परंतु हे जे पूरग्रस्त आहेत, अतिवृष्टीग्रस्त आहेत की ज्यांचं सगळंच सर्वस्व वाहून गेलेलं आहे, त्यांचे अश्रू कोणी पुसायचे? आणि म्हणून मग या मानवतेच्या भावनेतून आपण आज एक मोहीम सुरू करत आहोत. एक पाच दिवस ही मोहीम चालणार आहे की ज्यामध्ये आपण नाही संपूर्ण महाराष्ट्राला तर किमान आपल्या महाविद्यालयात शिकणारे असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांचे सर्वस्व वाहून गेलेलं आहे. कदाचित त्या काळात काही मुलं हॉस्टेलला राहत असतील, काही रूम करून राहत असतील, त्यामुळं गावाकडे झालेली जी काही हानी आहे ती हानी जी आहे ती त्यांना त्यावेळेस माहीत झाली नसेल. काहींना गावाकडे सुद्धा दसऱ्याला जाता आलेलं नाही त्यामुळं. आणि मग त्यातून आपण एक असा सर्व्हे केला की किती मुलांच्या कुटुंबांना याची झळ बसलेली आहे. काल सर्व्हे केलेल्या मुलांच्या संदर्भातली माहिती आपण शासनाला कळवलेली आहे. शासनाकडनं उद्याच्या काळात काही समजा योजना जाहीर झाली तर होईल सुद्धा, ज्यामध्ये कदाचित, मी कदाचित असं म्हणतो, विद्यापीठाच्या ज्या परीक्षेचे फॉर्म्स तुम्ही भरलेले आहेत, बोर्डाचे फॉर्म्स तुम्ही भरलेले आहेत, त्याच्यासाठी तुम्ही जी काही फी भरलेली आहे ती कदाचित माफ होऊन पुन्हा तुमच्या खात्यामध्ये येऊ शकते. काही विद्यार्थ्यांचे अगदी अंगावरील जे गणवेश आहेत ते वगळता सगळे कपडे वाहून गेलेले असतील गावाकडे समजा घरच्यांचे सुद्धा, असंही झालेलं असू शकतं. किंवा त्यांच्यापर्यंत आपल्याला काहीतरी एक मदत पोहोचवायची या भावनेतून महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणारे जे विद्यार्थी असतील आणि त्यांच्या कुटुंबांना याची जी झळ बसलेली आहे त्यांच्यापर्यंत आपल्याला फुल न फुलाची पाकळी म्हणून जमा होणारा जो मदत निधी, जमा होणारी जी काही मदत आहे ती पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपण त्यांची दिवाळी गोड करू शकत नसलो तरी किमान त्यांचे आसू आपण पुसूयात. आणि या भावनेतून मग सामाजिक भावनेतून उभी राहिलेली राष्ट्रीय सेवा योजना की जी केंद्र सरकार पुरस्कृत आहे आणि विद्यापीठाची एक अत्यंत महत्वाची योजना आहे, आणि या योजनेचं ब्रीद वाक्य not me but you असं आहे. आपल्या महाविद्यालयातले हे जे काही व्हाईट टी शर्ट घातलेले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, या सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून वेगवेगळ्या पद्धतीचं काम ते करतायत. काल परवा झालेल्या पाच हजार पाचशे वृक्ष लागवडीच्या मोहिमेमध्ये त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. सर्व सामाजिक संघटनेच्या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये आपल्या महाविद्यालयाचा सहभाग असतो, त्यात ते अग्रेसर असतात. कारण ही योजनाच मुळात सामाजिक बांधिलकीची जाणीव जी आहे ती तरुणांमध्ये जागी व्हावी म्हणून निर्माण झालेली आहे. त्याच्याशी इतरांचा संबंध नसला तरी आपल्या महाविद्यालयातला हा एक महत्वाचा घटक आहे आणि एक महत्वाचा उपक्रम आहे आणि त्याचा आपण सगळे एक भाग आहोत. म्हणून आपण या माध्यमातून, शिवाय विद्यापीठाची विद्यार्थी कल्याण मंडळ नावाचं एक मंडळ आहे की ज्याच्यातून विद्यार्थ्यांच्या कल्याणाच्या अनुषंगाने वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये मग कमवा शिकासारखी योजना आपण राबवतो पहा, किंवा आणखी काही योजना राबवतो.
तर विद्यार्थी कल्याण हे त्याचं केंद्र आहे. आणि मग त्या भूमिकेतून आपण किमान या महाविद्यालयात शिकणाऱ्या ज्या काही चार साडेचारशे पाचशे विद्यार्थ्यांचा जो डेटा आपल्यापर्यंत कलेक्ट झालेला आहे त्याचं व्हेरिफिकेशन आपण एका कमिटीच्या माध्यमातून करत आहोत की खरोखर या सगळ्या आपत्तीची झळ यातल्या किती मुलांच्या कुटुंबांना बसलेली आहे. सर्व्हे झालेला आहे, माहिती कलेक्ट झालेली आहे, त्याचं व्हेरिफिकेशन होईल एक पाच दिवसांमध्ये. आणि पाच दिवसांनंतर मग व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबाला प्रचंड मोठी झळ बसलेली आहे त्यांच्यापर्यंत आपण मधल्या पाच दिवसांमध्ये जमा होणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ही जी मदत आहे ती दोन पद्धतीने आपण गोळा करत आहोत. आज आपण कर्जत शहरातून एक रॅली काढत आहोत राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थी कल्याण मंडळाच्या विद्यार्थ्यांची. त्या रॅलीच्या माध्यमातून काही रकमा ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये जमा होतील. याच्याला आपण याला कुठलं बंधन किंवा कुणाला कंपल्शन केलेलं नाही, हे ऐच्छिक आहे. म्हणजे अगदी पात्रता नसलेला एखादा हातावरचा पोट असलेला माणूस सुद्धा यामध्ये रोल करू शकतो आणि क्षमता असलेली माणसं सुद्धा रोल करू शकतात. ज्यांना त्यांना आपापल्या स्वेच्छेनं ते करायचं आहे. इतकीच पैसे टाकावे, तितकेच टाकावे किंवा कमीत कमी इतके असावे, जास्तीत जास्त इतके, असं आपण काही बंधन ठेवलेलं नाही. तर रोख स्वरूपातील एक रक्कम आपण त्यामध्ये घेत आहोत. कदाचित काही आता रोख व्यवहार बरेचसे कमी होत चाललेले आहेत. बराचसा व्यवहार आता क्यू आर कोडच्या साह्यानं, युपीआयच्या साह्यानं होतो आहे. म्हणून आपण एक क्यू आर कोड जो आहे तो क्यू आर कोड या ठिकाणी पब्लिश करत आहोत. त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून जी काही रक्कम कुणाला कुणाला त्याच्यामध्ये टाकायची असेल, आपण तुमच्या ग्रुपवर त्या पद्धतीतलं एक निवेदन आणि तशा पद्धतीचा एक फलक जो आहोत आहे किंवा एक ब्रोशर जे आहे ते आपण सगळ्या ग्रुपवर टाकणार आहोत. त्याचबरोबरीनं या ठिकाणी तीन टेबल ठेवलेले असतील. आपण काही जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी गोळा करतो आहोत. त्यामध्ये किराणा साहित्य आहे, मग ते कुठल्याही स्वरूपाचं असो, साखरेच्या रूपानं असू शकतं, चहापत्तीच्या रूपानं असू शकतं, गुळाच्या रूपानं असू शकतं किंवा डाळी वगैरे असू शकतात. ज्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत की आपल्याला त्या कुटुंबापर्यंत त्या वस्तूंचं स्क्रुटिनी करून समप्रमाणात त्यांच्यापर्यंत पोहोचवता येऊ शकेल. पाच दिवसात जेवढा गोळा होतो तेवढा. तिसरा भाग आहे की आपण त्याच्यामध्ये काही वस्त्र किंवा ज्याला आपण कपडे असं म्हणतो, परंतु त्याच्यामध्ये खूप अडचणी असतात. बऱ्याचदा आपण कपडे गोळा करायला गेलो या पूर्वीचा अनुभव आमचा फार वाईट आहे. म्हणजे आम्ही यापूर्वी ज्या काही मोहिमा अशा पद्धतीच्या राबवल्या होत्या की लोक आपल्याकडे ठेवणीचे ठेवलेले दहा दहा वर्षापूर्वीचे जे आहे तसेच पडून आहे म्हणून ते कपडे देतात. अत्यंत वाईट पद्धतीचे अनुभव तिथे येतात. म्हणून नवीन कपडे जे आहेत नवीन कपडे जे आहेत असं कोणी जर देणार असेल तर त्याच्यासाठीचा एक टेबल आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. या सगळ्यामध्ये सामाजिक जाणीवेतून आपल्या प्रत्येकानं काहीतरी एक रोल करायचा आहे. आता याच्यामध्ये जे आपत्तीग्रस्त झालेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं कुटुंब आपत्तीग्रस्त आहेत, त्यांना किमान शारीरिक दृष्ट्या त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि ज्यांना याची झळ फारशी बसलेली नाही त्यांनी दोन्ही दृष्टीनं या ठिकाणी रोल करायचा आहे. तुमच्या कुटुंबाच्या वतीनं असेल, तुमच्या शेजाऱ्याच्या रूपानं असेल किंवा तुमच्या ओळखीच्या व्यक्तींच्या रूपानं असेल, तुम्ही घरी गेल्यानंतर आपलं चार लोक ऐकणारे असतात की आम्ही अशा अशा पद्धतीची एक मोहीम राबवतो आहोत, पाच दिवसांमध्ये आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कलेक्ट करायच्या आहेत आणि त्या कलेक्ट झाल्यानंतर आम्ही आर्थिक स्वरूपात जमा होणारा निधी आणि त्याची झळ ज्यांना ज्यांना बसलेली आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही ते पैसे पोहोचवणार आहोत. त्याच्यासाठी आपण विद्यार्थ्यांचे काही प्रतिनिधी त्याच्यात घेतलेले आहेत. या सगळ्याचा पंचनामा पाच दिवसानंतर होईल. ज्या पेट्या ज्या आहेत या कुलूपबंद पेट्या सर्वांसमोर खोलल्या जातील, जमा झालेले सगळे पैसे मोजले जातील, मोजल्या गेलेल्या पैशाचा स्वरूपात त्याचं जे वाटप जे करायचं आहे ते वाटप करण्यासाठी जे इव्हॅल्युएशन झालेलं असेल त्याप्रमाणे त्याचं वाटपाचं चार्ट तयार होईल आणि विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी, स्टाफचे प्रतिनिधी आणि एन एस एस योजना याच्या माध्यमातून संबंधित मदत आपण थेट त्या आपत्तीग्रस्त कुटुंबापर्यंत पोहोचवणार आहोत. त्याचबरोबरीनं जे काही जमा होणारा किराणा असेल किंवा जीवनावश्यक वस्तू असतील त्याची पण स्क्रुटिनी करून ज्याचं सगळंच वाहून गेलंय, आता काहीच राहिलेलं नाही, त्याच्यापर्यंत आपण या जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्या आणि काही एक रोख स्वरूपातली रक्कम ही आपण पोहोचवणार आहोत. तर या ठिकाणी आपण प्रत्येकानं प्रत्येकानं काहीतरी एक रोल करायचा आहे. माझी क्षमता नाही हे करण्याची, परंतु ज्याची आहे त्याच्या माध्यमातून मी काहीतरी मदत गोळा करेल या भूमिकेतून आपण प्रामाणिकपणानं या मोहिमेमध्ये सहभाग घ्यावा. आणि जे काही असेल तिथं डब्बे आणि टेबल ठेवलेले असतील, पाच दिवसांमध्ये ज्यांच्या ज्यांच्याकडनं जे जे काही येईल ते त्याच्यामध्ये टाकलं जाईल. वस्तू असतील तर त्या वस्तू त्या टेबलवर ठेवल्या जाईल. तिथे एक रजिस्टर नोंदलेलं असेल, संबंधित विद्यार्थ्याचं नाव, त्याच्या पुढे त्यानं जमा केलेली वस्तू किंवा रक्कम ही त्या रजिस्टरवर नोट करायची आहे आणि त्याचं व्हेरिफिकेशन होईल की मुलांनी जमा केलेली रक्कम ही सत्य आहे की नाही. ही फोडल्यानंतर टॅली केल्यावर कळेल, टॅली कळेल. तेव्हा अत्यंत प्रामाणिकपणानं आपण याच्यामध्ये आपला रोल द्यायचा आहे. आपण काही करू शकलो नसलो तरी आपण इतरांच्या माध्यमातून हे करू शकतो आणि या माध्यमातून आपण मानवतेच्या धर्माचं धर्मासाठी एक सर्वांनी योगदान द्यायचं आहे. मी या ठिकाणी याच्या उद्घाटनासाठी म्हणून माझ्या स्वतःच्या वतीनं आम्ही तर आमचं पेमेंटमधला भाग देणारच आहोत, नंतर काही कमी पडल्यानंतरही आम्ही त्याच्यामध्ये काही टाकणार आहोत. आणि माझं सर्व स्टाफला सुद्धा आव्हान आहे का ही मोहीम आपण जरी शासनाला देणार असलो तरी आपणही आपला एक रोल या ठिकाणी करायचा आहे. कोणत्या ना कोणत्या स्वरूपात एक मदत या ठिकाणी जमा करायची आहे आणि तिचं या ठिकाणी नोंद करायची आहे. मी याची सुरुवात माझ्या स्वतःपासून करत आहे आणि उद्घाटनपर एक प्रतिकात्मक स्वरूपामध्ये रोख स्वरूपातली एक रक्कम या डब्यामध्ये मी या ठिकाणी टाकत आहे आणि या मोहिमेचा आपण प्रारंभ करत आहोत. या संदर्भामध्ये आता जे पथक गावामध्ये जाणार आहे, बाजारपेठेतून आणि बाजारामधून फिरणार आहे, दुकाना दुकानावर जाणार आहे, तिथं आपल्या बेशिस्तीचं दर्शन घडवायचं नाही, पहिला भाग. दुसरं, आपण DADA PATIL MAHAVIDYALAYAचे विद्यार्थी आहोत हे विसरायचं नाही. तुम्ही एक युनिफॉर्म आणि युनिकोड मध्ये चाललेला आहात आणि समोर एक फलक घेऊन दोन विद्यार्थी असतील, दोन विद्यार्थिनींकडे हे मदत पेट्या असणार आहेत. एका लाईनमध्ये एक विद्यार्थिनी एका लाईनमधून चालेल, दुसऱ्या लाईनमधून एक विद्यार्थिनी चालेल, मधून आपल्या जी काही स्वयंसेवक मंडळी आहे ती रांगेमध्ये चालेल. पण रांगेत चालणाऱ्यांनी हातात फलक घेतलेल्यांनी एक घोषणा द्यायची आहे की मदत करा, मदत करा, मदत करा, पूरग्रस्तांना मदत करा. म्हणजे कोणीतरी अशी एक आत्ता प्रॅक्टिस करून घ्या की मदत करा, मदत करा, मदत करा कुणी म्हणायचं आणि बाकी सगळ्यांनी त्याच्या मागं पूरग्रस्तांना मदत करा. त्याच्यानंतर सेकंड घोषणा असतात आहे की मदत करा, मदत करा, मदत करा, अतिवृष्टीग्रस्तांना मदत करा. या दोन घोषणा देत आपण बाजारपेठेतून शांत चित्तानं जायचं आहे, शिस्तीत जायचं आहे. इतर विद्यार्थ्यांचे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं तास चालू असतील. आता लगेच कोणी इथं झुंबड उडवू नका. पाच दिवस पाच दिवस इथं महाविद्यालय चालू असेपर्यंत हे डब्बे आणि हे टेबल असणार आहेत. दररोज संध्याकाळी संध्याकाळी पाच नंतर कमिटी जमा झालेल्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तूची नोंदणी करेल, त्याची स्क्रुटिनी करेल आणि एका हॉलमध्ये मोठे मोठे बॉक्स करून, समजा साखर आहे तर त्याचा एक बॉक्स वेगळा, साबणे आहेत अंग धुण्याच्या त्याचा बॉक्स वेगळा, कपडे धुण्याच्या साबणे आहे त्याचा बॉक्स वेगळा, चहा पत्ती आहे त्याचा वेगळा, असे बॉक्स केलेले असतील आणि रोज जमा होणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा पंचनामा होऊन त्या वस्तू तिथं जमा होतील. आणि पाच दिवसानंतर या जमा झालेल्या वस्तू आपण पॅकबंद परी पद्धतीनं जे आहेत ते त्या संबंधित कुटुंबापर्यंत फुल ना फुलाची पाकळी म्हणून पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात. मी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आव्हान करतो आणि प्रतिकात्मक स्वरूपामध्ये या ठिकाणी मी माझी जी काही छोटीशी मदत आहे ती या डब्यामध्ये टाकतो आहे. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय.
उपस्थित सर्व मान्यवरांचा आभार. या ठिकाणी सर्वांचे पुन्हा एकदा आभार. सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्गात जायचं.